नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे G O V and A N G for all. Anganwadi युनियनने येत्या वीस मेला देशव्यापी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्याच आनो आंदोलनाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. चला पाहूया माहिती. नमस्कार अंगणवाडी सेविका ताईंनो, जसं आपल्याला माहिती आहे की वीस मेला अंगणवाडी युनियनने देशव्यापी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्या आंदोलनामागे त्यांचा काय उद्देश आहे आणि कशा प्रकारच्या मागण्या त्यांनी सरकारपुढे ठेवलेल्या आहेत याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये त्यांनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर खूप जास्त भर दिलेला आहे. तर पाहूया काय मागण्या आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे रेफरन्सेस दिलेले आहेत, ज्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना ग्रॅच्युटी लागू करावी आणि महागाई भत्ता तसेच वेतन श्रेणीमध्ये त्यांना घ्यावं, असे वेगवेगळ्या मागण्या या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार त्या पूर्ण केल्या गेलेल्या नाहीत आणि त्या पूर्ण कराव्या यासाठी मागणी आहे. त्यानंतर त्यांनी दुसरी मागणी ही केलेली आहे, पगारवाढामध्ये म्हणजे तीन हजार ते पाच हजारपर्यंत वाढ व्हावी, जे की आपल्याला दिलेली आहे, परंतु प्रोत्साहन भत्ता म्हणून, तर हा प्रोत्साहन भत्ता मागे घ्यावा आणि तीन हजार ते पाच हजार डायरेक्ट वाढ अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर टाकण्यात यावी, अशी ही दुसरी मागणी आंदोलनाच्या माध्यमातून युनियन करणार आहे. आणि हे पगारवाढाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. त्यानंतर त्यानंतर ग्रॅच्युटी बहाल करावी, जसं सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला त्यानुसार ग्रॅच्युटी बहाल करावी आणि मासिक पेन्शन योजना ही अंगणवाडी सेविकेसाठी सुरू करावी, अशी सुद्धा मागणी अंगणवाडी सेविकेंनी या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून केलेली दिसून येते. त्यानंतर त्यांनी आणखी मागणी केलेली आहे, मुख्य सेविका भरतीच्या रिलेटेड त्यांनी मागणी केलेली आहे की जे अनुभवी अंगणवाडी सेविका आहेत त्यांना सुद्धा मुख्य सेविका हो होता यावं, आणि कारण की खूप साऱ्या अंगणवाडी सेविका अशा आहेत ज्यांनी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाचा अनुभव अंगणवाडी सेविका म्हणून घेतलेला आहे, तर त्यांच्यासाठी जी वयो वयाची लिमिट आहे ते पंचावन्न वर्षापर्यंत करावी आणि दहावी पास अंगणवाडी सेविकांना सुद्धा इथं अर्ज करण्यासाठी अर्ज करण्याची संधी त्या ठिकाणी द्यावी, अशा प्रकारची मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तर त्यांनी पुढची मागणी केली, मुख्य सेविकेच्या भरतीसाठी जे निकष आहेत ते कमी करावे. जसं एम एस सी I T जो कम्प्युटर कोर्स आहे यामध्ये सहा महिन्याचा वेळ अंगणवाडी सेविकांना तो पूर्ण करण्यासाठी द्यावा आणि ती शिथिलता त्यांना द्यावी. त्यानंतर दहावीमध्ये हिंदी या भाषेची सूट द्यावी, हिंदी या पेपरची सूट द्यावी. तसेच उर्दू आणि संस्कृत या भाषांनासुद्धा चान्स द्यावा अशी मागणी केले करण्यात आलेली आहे. आणि कारण की हिंदी भाषा ही महत्त्वाची आहे, तर हिंदीच्या पेपरसाठी त्यांना एका वर्षाचा वेळ द्यावा अशा प्रकारच्या म्हणजे जे मुख्य सेविकेचे निकष आहेत ते कमी करावे. आणि एकदा जॉईन झाल्यानंतर काही वेळेनंतर त्या ज्या क्वालिटीज आहेत त्या अंगणवाडी सेविका स्वतः आपल्यामध्ये घेतील अशी मागणी. त्यानंतर ज्या सर्वात म्हणजे ज्या कामापासून अंगणवाडी सेविका जास्त त्रस्त झाल्या आहेत असं एफ आर एस हे सिस्टम बंद करावं अशी मागणी. त्यानंतर आहारामध्ये गुणवत्ता, कारण की आहारामध्ये गुणवत्ता ही मिळत नाही आहे. मिक्स असं काही आहार अंगणवाडी सेविकांना मुलांसाठी मिळत आहे. नंतर आहारासाठी आधार जोडणीसुद्धा बंद करावी अशी मागणी, कारण की यामध्ये खूप जणांचे आधार कार्ड हे अपडेटेड नसतात, कोणाचा जो नंबर आहे लिंक नंबर तो बंद पडलेला असतो, अशा अनेक अडचणी येतात आणि वरून सतत काम हे पूर्ण करा पूर्ण करा अशी जे हे जो दबाव आहे तो अंगणवाडी सेविकेंवर टाकला जातो, कारण की त्या ग्राउंडवर काम करत नाही, त्यामुळे त्यांना माहीत नाही की अंगणवाडी सेविकांना या सर्वासाठी किती अडचण म्हणजे भोगावी लागते. ही एक मागणी आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे की उन्हाळा जशा प्रकारे दरवर्षी वाढत चाललेला आहे, तर त्यानुसार त्याला म्हणजे लक्षात घेऊन उन्हाळ्यात दोन महिन्यासाठी कोरडा शिधा लाभार्थ्यांसाठी द्यावा. आणि उन्हाळ्यात पोषण ट्रॅकरमध्ये जो फोटो दैनंदिन आहार म्हणजे दैनंदिन आपले कामकाज करताना जो फोटो टाकला जातो ते जे फीचर आहे ते सुद्धा या उन्हाळ्याच्या टाईममध्ये ते सक्ती नसावी अशी मागणी किंवा ते बंद करावी मागणी आहे. त्यानंतर ज्या क्षेत्रामध्ये एक हजारपेक्षा जास्त लोकसंख्या आहे त्या त्या क्षेत्रांसाठी लोकसंख्येनुसार अंगणवाडी द्यावी, कारण की खूप साऱ्या ठिकाणी असं आहे की अंगणवाडीमध्ये लाभार्थी नसतात आणि एकदमच त्याच गावच्या दुसऱ्या अंगणवाडीमध्ये खूप सारे लाभार्थी असतात. तर लोकसंख्येनुसार लाभार्थी ही वाटण्यात यावे किंवा लोकसंख्येनुसार अंगणवाडी असावी आणि ज्या वाड्या वस्त्या आहेत त्याच्यामध्ये त्यासाठी पूर्ण संपूर्ण एक स्वतंत्र अंगणवाडी असावी अशी मागणी आहे. त्यानंतर पुढची मागणी आहे उन्हाळ्याच्या सुट्टीशी निगडीत की अंगणवाडी सेविकांना पाहत्या उन्हाला लक्षात घेऊन, कारण की त्रेचाळीस चौवेचाळीस हे विदर्भामध्ये तापमान नॉर्मल आहे आजच्या दिवसांमध्ये. तर अंगणवाडी सेविकांना एका महिन्याची सुट्टी देऊन द्यावी आणि त्या काळामध्ये लाभार्थ्यांसाठी हा कोरडा शिधा हा वाटण्यात यावा किंवा तो द्यावा अशी मागणीसुद्धा या आंदोलनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हे करण्यात येणार आहे येत्या वीस मेला. त्यानंतर बदलीच्या संबंधित काही मागण्या या ठिकाणी केल्या गेलेल्या आहेत की जसं एखाद्या अंगणवाडी सेविकेचं लग्न झालं किंवा त्यांच्या पतीची जी आहे बदली झाली किंवा मुलाचे शिक्षण, अशा अनेक कारणांसाठी त्यांना नोकरी सोडून द्यावी लागते. तर असं न करता त्या बदली झालेल्या ठिकाणी किंवा लग्न झालेल्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी त्यांच्या मुलांचं शिक्षण अनुकूल आहे अशा ठिकाणी त्यांना बदलीसाठी त्यांचा अर्ज जो आहे तो मंजूर करण्यात यावा अशी सुद्धा मागणी आहे. तर अशा प्रकारच्या मागण्या या येणाऱ्या संपामधून अंगणवाडी युनियनने केलेल्या आहेत. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ह्या ज्या आपल्या देशामध्ये ग्राउंडवर राहून काम करणाऱ्या अशा सरकारी कर्मचारी जरी आपण त्यांना म्हणू शकत नाही, कारण की ती त्यांना एक जी सरकार आहे त्यांना म्हणून घेत नाही. सो ह्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत ह्या आपल्याला लहानपणापासून आपली काळजी घेतात. लाभार्थी जो आहे त्याची त्यांना ओळख करून त्यांच्याशी चांगलं वागून त्यांच्या आहारावर त्यांच्या खूप न त्यांच्यामध्ये यावं यासाठी त्या ग्राउंडवर काम करतात. वाड्या वस्त्यांमध्ये असलेल्या गोरगरीब जनतेच्या मदतीला त्या नेहमी धावून जातात. आणि अशाच अंगणवाडी सेविकांना जर आपल्या देशामध्ये असं रस्त्यावर येऊन आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांना लढावं लागत आहे तर ही खूप निंदनीय गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या अशीच आपण इच्छा करू शकतो किंवा अशीच आपण प्रार्थना करू शकतो. तर बघूया काय होते ते. चला तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या इतर अंगणवाडी सेविकांशी हा व्हिडिओ. आणि काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मला तुम्हाला उत्तर देण्यास आवडेल. Thank you so much.